प्रियू, आज काय खाणार?
ढोकळा.
आज मी ना ढोकळा बनवते. त्याच्यासाठी आहे ना मी हा 1 कप बेसन आहे, ते मी जरा दाबून दाबून हा 1 कप घेते आहे आणि हा अर्धा कप घेते, तो पण मी दाबून असा फुल भरून घेतला आहे. म्हणजे आपण 1.5 कप बेसन घेतो आहे आणि ते चाळून घेणार आहे. आपण ढोकळ्याला किंवा अशा कुठल्या पदार्थांना आपण जेव्हा बेसन घेतो ते चाळूनच घ्यायचे, म्हणजे आपला ढोकळा आहे ना तो हलका होतो. आता मी यात ना पाऊण कप पाणी टाकणार आहे आणि पाव कप पाणी हे मी बाजूला ठेवून देणार आहे. जसं आपल्याला लागेल तसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आता मी ह्याच्यात ना 1 टीस्पून हे लिंबू सत्व टाकते. हे तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानात पण भेटेल. ह्याच्यामुळे ना फुलण्याला चांगली मदत होते ढोकळा. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता कसे बुडबुडे येतात त्याच्यावर, तर ते फुलण्यासाठी चांगलं आहे. याच्यामध्ये तुम्ही ना लिंबूचा रस पण टाकू शकता, पण ते थोडं आंबट होतं. आता 4 टेबलस्पून ह्याच्यात ना आपण साखर टाकतोय. आता ह्याच्यात ना आपण 1 टीस्पून मीठ टाकतोय. आपण आहे ना ह्याच्यात थोडीशी हळद टाकतोय, एकदम पाव टीस्पून हळद टाकतोय. आपण आहे ना 2 पिंच त्याच्यामध्ये हिंग टाकतोय. आता हे चाळून घेतलेलं पीठ आहे ना, हे आता आपण ह्याच्यामध्ये हे पाणी जे आपण सगळं बनवून घेतलं त्याच्यामध्ये घालूया. आता हे ना आपण पाव कप घातलेलं ना पाणी, आता आपण ह्याच्यात थोडं थोडं करून आपण पाणी घालून बघणार आहे. आता ही आपली असं कन्सिस्टन्सी झालेली आहे, म्हणजे आपल्याला बरोबर 1 कप पाणी लागलेलं आहे. 1.5 कपला 1 कप पाणी बरोबर होतं आहे. आपण पाणी जे आहे ना ते आधी सगळंच टाकायचं नाही, आधी बघायचं की कसं होतं आहे, कारण कधी कधी पिठा जर थोडं वेगळं हे असलं तर कमी जास्त होऊ शकतं. आणि आता बघू शकताय तुम्ही त्याला आता बुडबुडे येतात. तर हे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड टाकल्यामुळे ना त्याला फुलण्याची क्रिया चांगली होते. हे आता आपण साईडला ठेवूया आणि आपण आता स्टीमर तयार करून घेऊया. हे ना चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये छान आपली जाळी पडेल, म्हणून आपण हे आधी चांगलं 10 मिनटं तरी फेटून घेणार आहे. आता ना मी ह्याच्यात 2 टेबलस्पून तेल टाकणार आहे. आता मी तेल टाकल्यावर ना चांगलं ढवळून घेते. आता ना माझ्याकडे हा कुकरचा डब्बा जो असतो ना तो अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये त्याला ना मी आता चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आता मी ना हे चांगलं ढवळलेलं आहे आणि त्याच्यात आता मी ना पाव टीस्पून सोडा टाकणार आहे.
त्याच्यावरती ना मी 1 टेबल स्पून पाणी टाकलं आहे आणि हे मी आता चांगलं ढवळून घेणार आहे. आणि काय होतं की इनो वापरूच नाही, इनोमुळे ना थोडा ढोकळा आहे ना तो घशात अडकल्यासारखा होतो. सोड्याने पण ढोकळा छान फुलतो. हे आपण चांगला ढवळला आणि आपण आता या टीनमध्ये टाकून वाफायला ठेवणार आहे. आता हा ना आपण स्टीम करत ठेवला. आता आपण 20 मिनिटांनी तो हाय फ्लेमवर आपण स्टीम करून घेणार आहे आणि मग बघणार आहे की किती झाला आहे तो. आता ना ढोकळ्यावर टाकण्यासाठी पाणी तयार करते. तर एका पातेल्यात ना मी छोट्या हे घेतलं, तेल घेतलं आहे. आता थोडंसं तेल गरम झालं की आपण त्याच्यात राई टाकूया. मी आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये आहे ना धने टाकते अख्खेवाले. आता हे तडतडलं की आहे ना मिरची आणि कढीपत्ता घेतला. आता हे ना चांगलं आपण भाजून घेऊया. आता ना मी ह्याच्यात हिंग टाकते थोडासा, 2-3 पिंच हिंग. आता मिरची कढीपत्ता ना आपला चांगला भाजला आहे. आपण ह्याच्यामध्ये ना 1 कप पाणी घालूया. आता हा ढोकळा ना आपला 20 ते 22 मिनिटांनी चांगला फुगला आहे. बघू शकता त्याला ना चांगलं भेग पडले, म्हणजे आपला ढोकळा चांगला शिजला आहे. आता आहे ना आपण ह्याला गॅस बंद करून आहे ना झाकून ठेवतो थोडा वेळ. आता ह्या पाण्यात आहे ना मी 2 टेबलस्पून साखर टाकणार. आता ही साखर आहे ना त्याच्यात चांगली विरघळली आहे. आता आपण हे बंद करणार आहे आणि थोडंसं थंड करून घेणार आहे. आता हा ढोकळा आहे ना आपला मस्त स्पॉन्जी झाला आहे. आता आपण ह्याचे साईडनी त्याला मोकळं करून घेतलं आहे. आता आपण काढून बघूया कसं झाला आहे तो. आता हा आपला मस्तपैकी डिमोल्ड झाला आहे आणि बघू शकता तुम्ही त्याला चांगली जाळी पण आली आहे. आता बघू शकता तुम्ही आपला ढोकळा किती मस्त स्पॉन्जी झाला आहे आणि ह्याला तुम्ही बघू शकता चांगली जाळी पण आली आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा बाहेर काढला होता. आता आहे ना मी काय करणार आहे की ना हा बाहेर काढून ह्याच्यात पाणी नाही टाकणार आहे, तर ह्याच्यामध्ये ठेवूनच मी जे आपण पाणी बनवलं आहे ते टाकणार आहे. कारण बाहेर काढून आहे ना त्याच्यात पाणी टाकलं त्याच्यावरती का ते पूर्णपणे त्याच्यात ॲब्झॉर्ब होत नाही. आता हे कसं आपण भांड्यात असल्यामुळे पाणी त्याच्यावरती घातल्यावरती तो चांगला ॲब्झॉर्ब होणार आहे आणि चांगला त्याच्यामध्ये ज्युसी होणार आहे. तर मी आता हे कट करते आणि त्याच्यात मी पाणी घालते, दाखवते तुम्हाला. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी हा कट होतो आहे आणि मस्त स्पॉन्जी होतो आहे. आणि मी इनो कधीच वापरत नाही, मी सोडाच वापरते, कारण इनोमुळे ना थोडा ढोकळा आहे ना तो आपला घशाला खेपतो. त्याच्यामुळे मी जी पारंपरिक आपली जी पद्धत आहे सोडा घालायची तीच मी वापरते.
हे पाणी पण ना थोडंसं थंड झालं आहे. आता मी हे सगळं आहे ना ह्याच्यावरती घालून घेते. आता आपण आहे ना ह्याच्यावरती पाणी घातल्यानंतर हे चांगलं ॲब्झॉर्ब करायला आपण ठेवून देतो आहे. 10 ते 15 मिनटं आपण हे असंच ठेवून देतो आहे. आता मी आहे ना हिरवी चटणी बनवून घेते. त्याच्यासाठी आहे ना 2-3 हिरव्या मिरच्या, मग कोथिंबीर टाकली थोडीशी आणि थोडा पुदिना टाकला. आता मी जरा वाटून घेणार आहे. आता मी हिरव्या चटणीत ना थोडासा ढोकळा बनवला आहे आपण, तो 2-3 पीस टाकणार आहे. आणि थोडीशी याच्यात ना मी चाट मसाला टाकणार आहे थोडासा आणि थोडं पाणी टाकून मी आता वाटून घेणार आहे. चवीपुरतं ना आपण याच्यामध्ये आता मीठ टाकूया. अशी आपली आहे ना ढोकळ्याबरोबर खायची चटणी तयार झाली आहे. अजून मी एक चटणी केली आहे, गोड चटणी, चिंचगुळाची गोड चटणी तयार केली आहे. त्याची रेसिपी मी कधीतरी एकदा दाखवेन. ही आता आपली ढोकळ्याची चटणी तयार झाली. असा आपला जाळीदार ढोकळा तयार आहे. प्रियू, ढोकळा.
Thank you.